कांदा, तूर, सोयाबीन, कापूस या पिकांची बाजारभावाची स्थिती काय आहे ते तर आपण गेल्या अनेक व्हिडीओच्या माध्यमातून पाहत असतो. पण आज आपण शेतकऱ्यांसाठी प्रमुख अशा हळद पिकाच्या बाजाराची परिस्थिती आणि येत्या काळातील संभाव्य दिशा याची सविस्तर माहिती पाहणार आहोत, तेही प्रमुख मुद्द्यांच्या माध्यमातून. मुद्दा क्रमांक 1, सध्याचे हळदीचे दर. मुद्दा क्रमांक 2, हळद भावावर परिणाम करणारे घटक. मुद्दा क्रमांक 3, पुढील काही आठवड्यांमध्ये हळदीच्या दरात होणारे बदल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी श्रुती स्वागत करते तुमचं हक्काच्या चॅनलवर. बाजारभावातील चढ उतार आणि बदलांचे विश्लेषण करणारे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्की आवडतो. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केलं तर ते आत्ताच करा आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला वळूयात आपल्या प्रमुख विषयाकडे. हळदीचे जागतिक उत्पादन दरवर्षी 11 लाख टन आहे. जागतिक उत्पादनात आपल्या भारताचे 80% योगदान आहे. 2023-24 मध्ये हळद लागवडीखालील क्षेत्र आणि उत्पादनात भारताचा प्रथम क्रमांक आहे. आपल्या महाराष्ट्रातही हळदीचे उत्पादन घेतलं जातं, ज्यामध्ये सांगली, हिंगोली, नांदेड, परभणी, वाशिम हे लागवड करणारे प्रमुख जिल्हे आहेत. आता पाहूयात या जिल्ह्यात हळद दराची सद्यस्थिती काय आहे. फेब्रुवारी या महिन्यामध्ये हळदीच्या बाजारात मोठे चढ उतार होताना आपल्याला पाहायला मिळाले. नेमकं प्रमुख बाजार समित्यांमधील सध्याचे दर काय आहेत तेही सांगते. सध्याच्या बाजारभावांमध्ये किंमत 11,000 रुपये प्रति क्विंटल ते 18,000 रुपये प्रति क्विंटल पर्यंत आहे, ज्यामुळे हळदीच्या बाजारात चढ उतार दिसून येतोय. मागील महिन्याच्या तुलनेत काही ठिकाणी 1000 ते 2000 रुपयांनी घट तर काही ठिकाणी किंचित वाढ झालेली दिसते. 5 फेब्रुवारी 2025 रोजी हिंगोली बाजारात सरासरी हळदीला 12,000 रुपये भाव मिळाला. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीला सरासरी 17,000 रुपये भाव मिळाला. नांदेड बाजार समितीत सरासरी दर 12,800 रुपये मिळाला. सांगली बाजार समितीत सरासरी 18,250 रुपये इतका भाव मिळाला. मागील आठवडाभरात हळदीला किती भाव मिळाला तेही सांगते. बाजार माहिती जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या रिपोर्टनुसार 2 फेब्रुवारी अखेर नांदेड बाजारात 12,367 रुपये भाव मिळाला असून सांगली बाजारात 14,163 रुपये इतका भाव मिळालाय. तर नांदेड बाजारात 12,837 रुपये इतका भाव मिळाला असून बसमत बाजार समितीत 12,303 रुपये इतका बाजारभाव मिळालाय. रिसोड बाजार समितीत 11,638 रुपये इतका भाव शेतकऱ्यांच्या हळदीला मिळालाय. गेल्या आठवड्याभरात सांगली बाजारात सर्वाधिक हळदीला भाव मिळाला, तर कमीत कमी भाव रिसोड बाजारात मिळालाय. सध्याची बाजारातील अस्थिरता पाहता पुढील काही आठवड्यात हळदीच्या दरांमध्ये काय बदल होऊ शकतो हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. नेमकं बाजारावर परिणाम करणारे घटक कोणते आणि त्याचा कसा परिणाम हळद भावावर होतो सुरुवातीला ते सांगते. नंबर 1, हवामान आणि पीक. परिस्थिती अनुकूल हवामानामुळे उत्पादन वाढतं, तर आवर्षण, पूर किंवा गारपीट यामुळे उत्पादन घटू शकतं. मान्सूनचा प्रभाव हळदीच्या लागवडीवर मोठा असतो.
नंबर 2, मागणी आणि पुरवठा. मागणी आणि पुरवठा यावर देखील हळदीचे भाव ठरत असतात. स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी हळदीच्या किमती ठरवते. पुरवठा जास्त झाल्यास किमती घसरतात, तर कमी झाल्यास वाढतात. हे बाजारातील भावाचं सूत्र असं म्हणावं लागेल. नंबर 3, निर्यात आणि आंतरराष्ट्रीय बाजार. भारत हा जगातील सर्वात मोठा हळद उत्पादक आणि निर्यातदार देश आहे. त्यामुळे हा घटक देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी आणि निर्यात धोरणामुळे किमतींवर परिणाम होतो. नंबर 4, शेती खर्च आणि उत्पादन खर्च. खतं, कीटकनाशकं, मजुरी, वाहतूक यांचे दर वाढल्यास उत्पादन खर्च वाढतो, ज्याचा परिणाम हळदीच्या किमतीवर होतो. नंबर 5, शासकीय धोरण आणि अनुदान. सरकारचं धोरण हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, ज्यामुळे दरांवर परिणाम होऊ शकतो. कसं तर सांगते. सरकारकडून MSP म्हणजेच किमान आधारभूत किंमत किंवा निर्यात धोरणात बदल केल्यास बाजारांवर परिणाम होतो. सरकारनं हळदीच्या निर्यातीवर प्रोत्साहन दिल्यास किंमत वाढू शकतात. नंबर 6, साठवणूक आणि व्यापारी रणनीती. व्यापारी आणि शेतकरी हळदीचा साठा करून ठेवतात किंवा विक्री पुढे ढकलतात, ज्यामुळे बाजारातील पुरवठा कमी जास्त होतो. मोठ्या व्यापाऱ्यांनी हळदीची मोठ्या प्रमाणावर खरेदी केल्यास किंमत वाढते. नंबर 7, फ्युचर मार्केट आणि गुंतवणूकदारांचा हस्तक्षेप. NCDEX म्हणजेच नॅशनल कमोडिटी अँड डेरिव्हेटिव्ह एक्सचेंजवर हळदीचे फ्युचर्स ट्रेडिंग होते, ज्यामुळे गुंतवणूकदारांच्या हालचालींमुळेही किंमत वाढतात किंवा घटतात. नंबर 8, आरोग्य आणि औषधीय उपयोगातील मागणी. हळदीला आयुर्वेद, औषध निर्माण आणि सौंदर्य प्रसाधन उद्योगात मोठी मागणी आहे. त्यामुळे बाजारातील हळदीची मागणी कायम असते. जसं की हळदीच्या औषधी गुणधर्मामुळे मागणी वाढते, ज्यामुळे दरातही वाढ होत असते. नंबर 9, स्थानिक आणि सणासुदीची मागणी. दिवाळी, दसरा, लग्नसराई अशा काळात हळदीची मागणी वाढते, त्यामुळे किमतीही वाढतात. नंबर 10, अन्य पिकांशी असलेली स्पर्धा. शेतकरी इतर नफ्यातील पिकांकडे वळल्यास हळदीच्या उत्पादनावर ह्याचा परिणाम होतो. उदाहरणार्थ सोयाबीन, कापूस किंवा मिरची यांचे दर जास्त असल्यास शेतकरी त्यांची लागवड अधिक करतात आणि हळदीचे उत्पादन घटते आणि उत्पादन घटले की दरात मात्र वाढ होत असते. सध्या भावात अस्थिरता सुरू आहे, त्याची काय कारणं आहेत ते सांगते. भारतातून मुख्यतः बांगलादेश, दुबई, मलेशिया आणि अमेरिका येथे हळद निर्यात होते. 2025च्या पहिल्या तिमाहीत निर्यातीत 5% घट झाल्यानं दरावर परिणाम झालाय. अनेक मोठे व्यापारी साठवणुकीची रणनीती वापरून बाजारावर नियंत्रण ठेवत आहे. त्यामुळे सध्याच्या दरांमध्ये अस्थिरता असल्यानं शेतकऱ्यांनी हळद विक्रीचा योग्य निर्णय घ्यायला हवा, कारण सध्या सरकारनं हळद निर्यातीवरील काही निर्बंध शिथिल केलेत. जर पुढील महिन्यात अतिरिक्त निर्यात परवानगी मिळाली तर हळदीचे दर वाढण्याची शक्यता आहे. पण सध्या मात्र दरात चढउतार सुरू आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत दर कसे राहतील आणि पुढे दर वाढतील का, तर तेही सांगते. हळदीचे दर स्थिर राहण्याची शक्यता आहे. बाजार अभ्यासकांच्या मते सांगली आणि निफाड मार्केटमध्ये 15,000 ते 22,000च्या दरम्यान व्यापार होईल. मार्च ते एप्रिल दरम्यान लग्न सराई आणि उन्हाळ्यात हळदीला मागणी वाढेल, त्यामुळे 3,000 रुपयांपर्यंत देखील वाढ होऊ शकते.
आता हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज, पण शेतकऱ्यांनी काय करावं, हळद विकावी का ठेवावी तर तेही सांग. बाजार अभ्यासकांच्या म्हणण्याप्रमाणे शेतकऱ्यांनी घाई गडबडीने विक्री न करता बाजाराचा अंदाज घेऊन निर्णय घ्यावा. शेतकऱ्यांनी शक्य असल्यास हळदीची विक्री तातडीने करू नये. दर कमी असल्यास लगेच विक्री न करता बाजाराची परिस्थिती पहा. मार्च एप्रिलमध्ये किमती वाढण्याची शक्यता आहे. त्याचसोबत शेतकऱ्यांनी साठवणुकीवर भर द्यावा. कोरड्या आणि हवाबंद ठिकाणी हळद साठवून ठेवा. खराब झाल्यास नुकसान होऊ शकतं, त्यामुळे योग्य पद्धतीने साठवणूक करा. शेतकऱ्यांनी बाजारपेठेतील बदलांचा अभ्यास करावा. रोज बाजारभाव पाहावा. सांगली, निफाड, हिंगोली आणि नांदेड सारख्या मोठ्या बाजार समितीतील दर पाहून निर्णय घ्यायला हरकत नाही. शेतकऱ्यांनो, सध्याचे बाजारभाव स्थिर असले तरी मार्च एप्रिलमध्ये किंमत वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी घाई न करता बाजाराचा अभ्यास करून विक्री करावी. यासाठी न चुकता चॅनलवर व्हिडिओ नक्की पाहावा. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली का? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील अपडेट्ससाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.